अरे या जित्या डुकराचं करायचं काय? अरे या जित्या डुकराचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, जय श्रीराम.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एका वाईट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. खरं तर काल महाड येथे चवदार तळे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे चवदार तळे सर्वांसाठी खुलावं म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि काल ह्याच ठिकाणी हा जो जितेंद्र आव्हाड जो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने काल त्या ठिकाणी खरं तर मनुस्मृतीच्या विरोधात एक आंदोलन करत असताना एका ठराविक समाजाचा, एका ठराविक धर्माचा आपल्याला पाठिंबा मिळावा आणि यासाठी काल त्याला कुठलं भानच राहिलं नाही, आपण काय करतोय, काय करत नाही, आपल्या हातात काय आहे. आणि काल हे सगळं करत असताना त्या मनुस्मृतीच्या पुस्तकावर या देशाचे राज्यघटनेचे शिल्पकार की ज्यांच्याविषयी या देशातल्या प्रत्येकाच्या मनात एक आदराची भावना आहे, प्रत्येक धर्मांच्या मनात, प्रत्येक हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो, प्रत्येक धर्माला ज्यांच्याविषयी एक आदराचं आमचं स्थान आहे, ते राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं त्यांनी ह्या त्यांच्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला कळालं नाही आपण काय करतो आणि त्यांनी त्या प्रतिमेचं काल फाडून त्याचा एक प्रकारे एक अपमान त्यांनी या ठिकाणी केला. हा अपमान कोणा एका व्यक्तीचा नाही, हा डॉक्टर फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही, तर हा अपमान तरुण समाप्त भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकार या देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान काल या माध्यमातून या व्यक्तीने केला. जितेंद्र आव्हाडांची आज ही पहिली चूक नाहीये. यापूर्वी जितेंद्र आव्हाडांनी एक दोन चार महिन्यापूर्वी प्रभू श्रीरामचंद्राच्या विरोधात वक्तव्य केलं होते की प्रभू रामचंद्र हे मांसाहार करतात ह्या जितेंद्र आव्हाडांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करून अमचल खानापुढे छत्रपती शिवाजी महाराज त्याच्या एका कवळीत कुठे जातील, हा जितेंद्र आव्हाड आणि या माणसाचा निषेध करण्यासाठी आज जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात हे ठरलंय. आज या आंदोलनाच्या निमित्ताने आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका सौ आशाताई बुचके असतील. काल रात्री खरं तर या आंदोलनाची दिशा नक्की झाली. काल रात्री नानांनी या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष संतोष नानांनी काल या ठिकाणी फोन केले, एक ठराविक कार्यकर्त्यांना या ठिकाणी फोन झाले आणि आज सकाळी दहा वाजता हे आंदोलन करायचं या ठिकाणी ठरलं. आज उपस्थित सर्व आंदोलन करते खऱ्या अर्थाने एक निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. या वाईट प्रवृत्तींना ही आज ही पहिली वेळ नाही, हे कायम ह्या माणसाकडनं होत आहे आणि हे कुठेतरी होत आहे म्हणजे कुठेतरी धार्मिक कुठेतरी हा माणूस प्रत्येक वेळेला दुही माजवण्याचा प्रयत्न या राज्यात करतोय. या माणसाला वेळीच आवर घालावा. खरं तर आम्ही राज्यात आहोत, आम्ही सत्तेत आहोत, सत्तेत असताना आम्हाला जर ही वेळ करायची वेळ येते आणि हे खरं तर आम्हाला चुकीचं आहे, परंतु ह्या वाईट प्रवृत्तीचा दरोबंद, ह्या जितेंद्र आव्हाडचा दरोबंद काहीतरी शासन याच्यावरती कुठला तरी निर्णय घेत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी हे आंदोलन असंच या ठिकाणी चालू ठेवल.
एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव.
दोन पाव. जितेंद्र आव्हाड भाडखाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब
जितेंद्र आव्हाड भाडखाव. जितेंद्र आव्हाड भाडखाव. भारतीय जनता पार्टी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिव.